नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाचा आजचा एकशे अठ्ठ्याऐंशीवा भाग आहे. या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज चौदा जानेवारी आहे, मकर संक्रांत आहे. तर मकर संक्रांतीच्या आपणा सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे जिव्हेचा विभ्रम. जिव्हेच्या इतका विभ्रम कुठल्याच कलेला नाही. जिव्हेच्या इतका विभ्रम कुठल्याच कलेला नाही. हाडांना चघळत असते पण हाड जिभेला नाही. जिव्हेच्या इतका विभ्रम कुठल्याच कलेला नाही. हाडांना चघळत असते पण हाड जिभेला नाही. मी भिस्त ठेवली नाही या सूर्यचंद्र ताऱ्यांवर. मी भिस्त ठेवली नाही या चंद्र सूर्य ताऱ्यांवर. उदयास्ताचा म्हणून अंदाज दिशेला नाही. मी भिस्त ठेवली नाही या सूर्यचंद्र ताऱ्यांवर. उदयास्ताचा म्हणून अंदाज दिशेला नाही. आयुष्य खर्चले सारे पण खर्च तरी संपेना. आयुष्य खर्चले सारे पण खर्च तरी संपेना. जग माझ्या मृत्यूलाही धरणार जमेला नाही. आयुष्य खर्चले सारे पण खर्च तरी संपेना. जग माझ्या मृत्यूलाही धरणार जमेला नाही. कित्येक युगांच्या नंतर कानांना पाय म्हणाले. कित्येक युगांच्या नंतर कानांना पाय म्हणाले. राहिला उभा विठ्ठल हे कळलेच विटेला नाही. कित्येक युगांच्या नंतर काना कानांना पाय म्हणाले. राहिला उभा विठ्ठल हे कळलेच विटेला नाही. भाळावर अमरत्वाचा शापाचा शिक्का नव्हता. भाळावर अमरत्वाच्या शापाचा शिक्का नव्हता. हे दफन दहन बहुधा मंजूर धरेला नाही. भाळावर अमरत्वाच्या शापाचा शिक्का नव्हता. हे दफन दहन बहुधा मंजूर धरेला नाही. हे नव्या जगाचे वास्तव समजाया अवघड जाते. हे नव्या जगाचे वास्तव समजाया अवघड जाते. कित्येक उपाशी असूनी कोणीच भुकेला नाही. हे नव्या जगाचे वास्तव समजाया अवघड जाते. कित्येक उपाशी असूनी कोणीच भुकेला नाही. मी नवागतांचा काही इस्लाह जरासा केला.
मी नवागतांचा काही इस्लाह जरासा केला, पण कधी कुणाला माझा मी म्हटले चेला नाही. मी नवागतांचा काही इस्लाह जरासा केला, पण कधी कुणाला माझा मी म्हटले चेला नाही. मी पाने पिसल्यानंतर डावाला रंगत येते. मी पाने पिसल्यानंतर डावाला रंगत येते. मी काताच्या बरणीचा पानांचा ठेला नाही. मी पाने पिसल्यानंतर डावाला रंगत येते. मी काताच्या बरणीचा पानांचा ठेला नाही. मज माझी जीवनयात्रा देऊन दाखला गेली. मज मान मज मज माझी जीवनयात्रा देऊन दाखला गेली. हा जरूर मळला आहे पण सुरकुतलेला नाही. मज माझी जीवनयात्रा देऊन दाखला गेली. हा जरूर मळला आहे पण सुरकुतलेला नाही. जिव्हेच्या इतका विभ्रम कुठल्याच कलेला नाही. हाडांना चघळत असते पण हाड जिभेला नाही. हाडांना चघळत असते पण हाड जिभेला नाही. धन्यवाद.